नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. 75% पीक विमा आज जमा झालेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. मित्रांनो, आपण पाहिलंच असेल, पीक विमा योजना अशी आहे की ज्यावेळेस शेतकऱ्यांचं नुकसान होतं त्यावेळेस पीक विमा कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला काही रक्कम दिली जाते, तुम्हाला काही जी काही नुकसान भरपाई असेल, मदत असेल ती दिली जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी दिवाळीच्या आधीच म्हणजे दिवाळीमध्ये या ठिकाणी तुम्हाला 25% अग्रिम दिली होती, मात्र त्यानंतर तुमच्या खात्यावरती एक रुपया आला नव्हता. पण मित्रांनो, आज झालेल्या बैठकीमध्ये जवळजवळ 75% प्रमाणे जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती आज वितरित करण्यात आलेली आहे, अशी माहिती राज्य शासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.